So hey guys, welcome back to Rowdy Babli YouTube channel. I hope तुम्ही सगळेजण चांगलेच असणार. मी खूप दिवस झालं व्लॉग केला नव्हता, कारण की लहान लहान मुलं, त्यांच्या शाळा सुरू होणार होत्या आणि सगळे काही जिम्मेदारी माझ्यावरती असल्यामुळे मी कंटिन्यू करू शकत नव्हती व्लॉग. पण आता मी आहे तर कंटिन्यू करणार आहे व्लॉग, कारण की आता माझे सर्व कामं जे आहे ते रिकामी होऊन माझ्याकडे वेळच वेळ आहे. त्यासाठी आता मी कंटिन्यू व्लॉग करणार आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, माझं किराणा शॉप आहे. हाऊसवाईफ असूनसुद्धाही मी कामही करते, किराणा स्टोअर चालवते खूप चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो, आजचा पहिला दिवस आहे, त्यामुळे मी सुरुवात करणार आहे माझ्या कामापासून. म्हणजे आपल्या जिथून आपल्याला इन्कम मिळते, खायला मिळतं, त्या ठिकाणावरून मी माझ्या ब्लॉगची सुरुवात करत आहे. तर मित्रांनो, सकाळची वेळ झालेली आहे आणि सर्वात आधी मी दूध आणायला जाणार आहे, कारण की आता थोड्याच वेळामध्ये गिराईक यायचा वेळ होईल आणि त्यांना सर्वात आधी सकाळची वेळ आहे म्हणून दूधच लागतं सर्वांना. दूध, बिस्किट वगैरे, चाय वगैरे पितात सगळेजण. म्हणून चला, दूध संपायच्या आधी मला तिकडे पोहोचायचं आहे, कारण की आपल्या बोईसरमध्ये एकच होलसेलर आहे दुधाचा. आणि मित्रांनो बघा, दूधवरती काही जास्त प्रॉफिट नाही आहे. तुम्हा सर्वांना, जेवढे पण लोक किराण्यामध्ये काम करत असतील, सगळ्यांना माहिती आहे का डेट जर निघून गेली दुधावरची तर ते दूध पण आपल्याला आपल्याकडेच राहतं एक्स्ट्रा. म्हणून त्यामुळे दुधावरती जास्त इन्कम नाही, पण बाकीचं आपलं जे बिस्किट, खारी, टोस्ट वगैरे जे आहे ते दूध विकल्यानंतरच बाकीचं सामान जातं. त्यामुळे आपण सर्वात आधी डेअरीमध्ये जाऊन दूध आणूया. सो चला, आता भेटूया डेअरीमध्ये. Bye bye. कुठे काय इकडे दुकानासाठी दूध घ्यायला आलेली आहे मी डेअरी फार्ममध्ये. आणि तुम्हाला माहीतच आहे, सकाळची वेळ झालेली आहे आणि मी आलेली आहे दूध घेण्यासाठी. आणि आता घेऊया आपण दूध आणि जाऊया आपण आपल्या डायरेक्ट किराणा दुकानामध्ये. बघूया किती रुपये झाले आणि ऑनलाईनच पेमेंट करायचं आहे, त्यासाठी मला मोबाईल रिटर्न घ्यावा लागेल. सो बाय बाय, भेटूया दुकानामध्ये. एक मिनिट हा, आपके इसमें देने दो. चला, भेटूया आता घरी. तर मित्रांनो बघा, आता आपण जात आहोत घरी आणि रस्ता खराब आहे बघा, तुम्हाला दिसत असेल बघा रस्ता. आणि तक्षू पण माझ्यासोबत आहे ना, सकाळीच उठली आहे. हिला यायची काही गरज नव्हती, पण तरी पण ही मागे लागली माझ्या आणि आली. तर एकतर पावसाचे दिवस आणि भीती वाटते गाडी चालवायला, पण चला, एक मदर केअर करू शकते आपल्या मुलीची. तर चला, आता आपण थोड्याच वेळामध्ये किराणा दुकानामध्ये पोहोचणार आहे. खूप लांब जावं लागतं मला दूध आणण्यासाठी सकाळीच उठून. आमच्या इथे जवळपास कुठेच दुकान नाहीये. मित्रांनो बघा, माझ्या एरियातला परिसर बघा, पावसामुळे किती छान वातावरण झालंय आणि समोरचा जो खड्डा आहे तो फुल झालेला आहे तलाव.
चला, आपण आता पोहोचलोय आपल्या दुकानामध्ये. आपण आलेलो आहोत घरी. आता मी आली दूध घेऊन, पण अचानक नाही का रस्त्यामध्ये बघा दगडाला लागून स्टँड तुटलं, म्हणून ॲडजस्ट करून दोरी बांधून वगैरे आणलंय. जरा टेन्शन झालंय आता मला. बघा मित्रांनो, मी आणलेलं आहे दूध. तुम्हाला तर सांगायलाच गेली होती मी, मग मी काहीतरी डब्बा वगैरे आणते मधून. तुम्ही तर माझं दुकान आधी बघितलेलंच होतं सर्वांनी, आणि मी कशा प्रकारे दुकान चालवते. पहिली गोष्ट तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल का शिल्पाताईने हे दुकान उघडलेलं होतं, पण तिच्या मागे खूप कामं असल्यामुळे माझं घर जवळ आहे म्हणून तिने जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती माझ्यावरती सोपवली. आणि ती बोलली मुलांचं शिक्षण शाळेत सोडवणं वगैरे वगैरे, तिला खूप कामं होते. आणि मग तिने मला सांगितलं का तूच सांभाळ आता. तेव्हापासून मी हे दुकान सांभाळत आहे. तर आता चला, गिराईक यायचा वेळ झालेला आहे, आपण भेटूया नंतर.
बिस्किट.
काय पाहिजे?
दोन एक क्रॅकजॅक बिस्किट, अजून गुड्डे.
एक गुड्डे 10 वाला की 5 वाला?
नाही, दोन गुड्डे. हा, पाच.
10 वाला की 5 वाला? 5 वाले 2 गुड्डे आणि 2 क्रॅक जॅक.
अजून मोठं दूध.
मोठं दूधचं पॅकेट. बघा मित्रांनो, बरं झालं मी दूध घेऊन लवकर आली. सकाळचे जे आहेत ते कस्टमर चालू झालेले आहेत. अजून काय पाहिजे?
अजून काय नाही.
अच्छा, आणि पैसे
पैसे चिठ्ठीवर लिहा.
लिहायचेत. अच्छा बघा मित्रांनो, सकाळचं गिराईक आलेलं आहे आणि पैसे खात्यावर त्यांच्या मम्मीच्या लिहायचे आहेत. तर ठीक आहे, चालेल, मी लिहिते. थैली देऊ तुला?
हा द्या.
तर लहान मुलगा आलेला आहे म्हणून त्याला काय सांगायचं आपण, आता पहिलंच गिराईक आहे म्हणून हे बिचाऱ्याला तसंच पाठवणं मग चुकीचं आहे ना. का पहिलंच गिराईक आले, जाऊ दे, ऍडजस्ट करूया आपण. आपल्यामध्ये आपण काय मानत नाही, बहुणी झालेली नाही, काय नाही काय नाही, नाही झालं तरी पण काय नाही, पण मुलांना रुसवायचं नाही. मोठं पॅकेट का छोटं? लहान पॅकेट. मित्रांनो बघा, दूध आणून फक्त 2च मिनिटं झाले, पण दुधासाठी गर्दी होते इकडे. एक हॅपी बिस्किट. तर मित्रांनो, दुकान कंटिन्यू चालतच आहे. मी तुम्हाला प्रत्येक कस्टमर आलेलं दाखवणार नाही, कारण की ते लोक बोलतात आम्हाला नको घेऊ, आम्हाला नको घेऊ, म्हणून आपण आता चालू करूया दुकान आणि कंटिन्यू ठेवूया.
दे बिस्किट.
5 वाला 10 वाला?
5 हजार. 10 वाला आहे.
हा,
दे. पप्पा, पप्पा, यांच्याकडे.
मित्रांनो, ह्या लहान लहान मुलं जे येतात ना त्यांना मला सांगावं लागतं नेहमी लहान पाहिजे किंवा मोठा पाहिजे बिस्किट, कारण की हे लोक नाही का घरी जातात आणि मग पुन्हा येतात, त्यांचे पॅरेंट्स त्यांना परत पाठवतात का तुम्ही लहान मागितला होता किंवा मोठा मागितला होता. म्हणून मी यांना विचारते लहान पाहिजे का मोठा पाहिजे, म्हणजे घडी घडी मला नाही का यांना हे नको करायला, मला त्रास होतो खूप. म्हणून आता चला घेऊया अंगण झाडून, कारण की सकाळची वेळ आहे. एकदा मी झाडू मारते. कुत्रे बघा माझ्या दुकानापुढेच बसलेले होते सकाळी सकाळी, आणि मग काय यांना उठवून आता मी यांना झाडू मारते. आणि एवढे कुत्रे बसले तर तुला हाकलता नाही आले, एवढी घाण केली.
हा, कुत्र्याला मी इतकी कटाळे झाडून घेतलं एकदा, हे कोणी टाकलं आणि
नाही पण कुत्र्यांना घाण केली, बसायचं ना इकडं.
कुठं होती कुत्री? अरे मी निर्मळ कीर्तन बापा, हे झाडून झुडून दिसतंय का ते पाणी एखादं?
कुत्रे बसले ते. कुत्रे का कुठून आले तेवढे?
तुम्ही फरार कुठं घालता?
कोण तुम्ही? आम्ही होतो बाहेर गावाला कोणत्या तरी.
बाई, काय म्हणलं बाई, कालपासून घर कुठं गेले तर दिसेना म्हणलं.
बाबा, हे पाणी तरी
हा, माई मला वाटलं माई इकडंच असन म्हणून कुत्र्याला हाकलायला लागले. तिकडं दारात घाण केली माझ्या, इकडं घाण केली.
पाय पाय ते कुत्रे मी इथं झाडून झुडून काढून फेकलं,
इथं नेमकं झालं म्हातारे.
हा का
निर्मळ केलं, मला नाही आवडत ते.
ते बसली तिथं.
हा पाय ते काठी गेली का कुठं?
बघा सकाळचीच वेळ आलेली आहे आणि यांना कामाला जायचंय. त्याच्या आधी त्या मला बोलतायत का मला गहू दळून पाहिजे 10 किलो.
हा.
त्यासाठी मित्रांनो बघा माझ्या घरातली जी घरघंटी होती तुम्ही बघितलेलीच होती, तर ती घरघंटी मी इथे दुकानामध्ये आणलेली आहे. आणि चला आता तुम्हाला दाखवते मी यांचे गहू जे आहेत ते लावलेले आहेत. हे बघा मित्रांनो, इथे मी दळण लावलेलं आहे. 5-5 किलो दळण करणार आहे. 5 किलो याच्यामध्ये टाकलंय, 5 किलो नंतर देईल असं त्यांना 10 किलो मला दळून द्यायचं आहे. आणि मित्रांनो किलो मागे मला 5 रुपये मिळतात, तसं 10 किलो मागे 50 रुपये. तर हा बघा गिरणीचा पण फायदा आहे, घरगुती गिरणीचा. का तुम्ही काही का असेना पण 50 रुपयाची तरी इन्कम तुम्हाला दिवसभरामध्ये 250 रुपये तरी घरघंटी मिळवून देते. म्हणून खूप चांगला लाभ आहे हा किराणा दुकानामध्ये घरघंटी ठेवण्याचा. मित्रांनो माझं अंगण खूप मोठं आहे आणि मला खूप वेळ लागला झाडायसाठी. आणि आता मी तुम्हाला ते एका साईडला कचरा लावलेला आहे, पण मी काय आता ते भरताना तुम्हाला दाखवत नाही. आता आपण भेटूया नंतर. तर चला आता मी हे भरून रिलॅक्स होते आधी.
तर मित्रांनो बघा, तुम्हाला कसा वाटत आहे परिसर? सर्व झाडझूड वगैरे झालेली आहे आता. मित्रांनो बघा, मॉर्निंगचा टाइम आहे आणि ही बघा, ही आलेली आहे आता दुकानामध्ये. आणि बघा आता ही डायरेक्टमध्ये घुसेल, मी कॅमेरा लपवून ठेवते साईडला. बघा हा, हे बघा, विचारणार पण नाही मला काय करते काय नाही म्हणून. आणि सामान घेताना असंच घेईल ती, कॅमेरा जाऊ शकत नाही. बट मी जरा असं तिला बघण्याचा प्रयत्न करते, नाही तर तिला वाटेल का कॅमेरा घेते माझ्यावरती.
बाय, पैसे टाकलेत मी हा.
पण आवाज नाही आला पैसे टाकण्याचा, नुसता गल्ला वाजवलास तू.
नाही टाकलेत, टाकलेत पैसे ग.
तुझं रोजचं नेहमीचं असंच आहे पण.
अगं टाकलेत पैसे, बघ ना जाऊन बघ ना.
नाही म्हणजे सकाळी दूध आणल्यानंतर सगळं काही केल्यानंतर ही बघा महाराणी येईल आणि आरामात दूध घेईल आणि गल्ला वाजवेल फक्त. खरं सांग, पैसे टाकलेस का?
अगं खरंच टाकलेत ग, माझ्याकडे होते 20 रुपये होते, तर मी टाकलेत पैसे त्याच्यामध्ये.
नक्की ना?
हा नक्की टाकलेत.
बघते मी, मोजून ठेवलेत. हा हा चालेल.
बरं बरं ठीक आहे चालेल.
चला मित्रांनो, ही बोलते हिने पैसे टाकलेत बघा, तिथून आली ही. तर चला आता भेटूया नंतर. आणि दुकान चांगलं असल्यानंतर आपल्याकडे पण लक्ष्मी येण्याचे चान्स असतात आणि खूप चांगला आपला वातावरण पण आहे. त्यामुळे दुकानामध्ये साफसफाई असणं गरजेचं आहे. दुकान लहान असो किंवा मोठं असो, पण दुकानामध्ये साफसफाई पाहिजे आणि किराणा दुकानामध्ये तर नक्कीच पाहिजे. कारण की आता बघा गिरणी लावलेली आहे, सगळीकडे आता पीठ पीठ होणार आहे. पुन्हा एकदा झाडू मारायचा आहे मला, पण काय हरकत नाही, मेहनतीचं फळ नक्की मिळतं. मेहनत आहे तेव्हाच पैसा येईल, असं बसून तर काय होणार नाही. त्यासाठी आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर ते तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye bye.